नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी चटपटीत अशी रेसिपी. तर आज आपल्याला करायचं आहे लिंबाचा क्रश किंवा लिंबाचा सॉस म्हणतात किंवा लिंबाचा आंबट गोड असं लोणचं करायचं आहे आपल्याला चटपटीत असं. तर ही रेसिपी आपली आणि हिवाळ्याचे दिवस आहेत, लिंब पण खूप स्वस्त आहेत मार्केटमध्ये. तर ह्या लिंबाचा आपल्याला करायचा आहे क्रश, आंबट गोड तिखट चटपटीत असा लिंबाचा क्रश करायचा आहे. तोंडी लावण्यासाठी, पराठ्याबरोबर खाण्यासाठी, अगदी समोस्याबरोबर, ढोकळ्याबरोबर, कशाच्याही बरोबर अगदी छान लागणार हा आंबट गोड तिखट असा limbu crush आपल्याला करायचा आहे. तर चला बघूया ह्यासाठी काय काय साहित्य लागतंय. तर ह्यासाठी पहिल्यांदा लागणार आहे लिंबू. हे बघा, लिंब घेतलेली आहेत मी, एक 10 लिंब आहेत, 10 लिंबाचा मी क्रश करणार आहे. तर बघा, लहान मोठी अशी आहेत, ही झाडाची तोडून आणलेली लिंब आहेत. लिंबाचं जे आपण क्रश बनवतोय, limbu crush, ते चटपटीत बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघूया आपण. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला भाजलेली जिऱ्याची पूड एक चमचाभर घेतली आहे मी, मीठ घेतलं आहे मी, तर काळं मीठ घेतलं आहे, सैंधव मीठ घ्यायचं आहे आपल्याला. याशिवाय लाल तिखट घेतले मी, काश्मीरी चिली पावडर असेल तर नक्कीच घ्या. तर हे तिखट आपल्याला, तुम्हाला किती तिखट किंवा कमी तिखट पाहिजे तसं तुम्ही हे तिखट कमी जास्त करून घ्या. मीठ घ्यायचं आहे आपल्याला, हे एवढंच घ्यायचं आहे, आणखी काही साहित्य नाही जास्त लागत. विशेष म्हणजे ह्या क्रशमध्ये आपल्याला तेलाचा एक थेंबही घालायचा नाही, तेल वगैरे काही घालायचं नाही. तरी हे वर्षभर टिकणारं हे असं लिंबाचा क्रश आपल्याला तयार करायचा आहे. याशिवाय आपल्याला लागणार आहे गूळ किंवा साखर किंवा दोन्ही. चला, सगळ्यात आधी काही प्रोसेस आहे तर ही लिंब, आणि लिंबामध्ये आपण घालायचे गरम पाणी. गरम पाणी मी करून ठेवलेले आहे. लिंब बुडतील एवढं पाणी घालायचं आपल्याला याच्यामध्ये. तर गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, त्याच्यावरची घाण वगैरे असेल तर ती निघून जाते, त्यामुळे स्वच्छ होतात लिंबू. याशिवाय लिंबाचा कडवटपणा जातो आणि रस जो आहे तो आपल्याला जास्त प्रमाणात मिळतो ह्याच्यातला. तर यासाठी एक पाच मिनिटं तरी आपण ह्याला गरम पाण्यामध्ये ठेवायचं. चल, तर बघा, ही पाण्यातून आपण लिंबू काढून घेतली आणि आता आपण ही स्वच्छ कपड्याने काय करायचे, पुसून घ्यायचे. सगळी लिंबू आहेत ना ती कोरडी करून घ्यायची आहेत आपल्याला. 5 ते 7 मिनिटं आपण त्याला पाण्यामध्ये ठेवलं होतं.
तर हे कोरडं करून घ्यायचं आहे आपल्याला, नाहीतर काय होईल, आपला जो क्रश आहे लिंबूचा तो टिकणार नाही, तो बुरशी येईल त्याला. तर हे अगदी कोरडं करून घ्यायचं आहे आपल्याला लिंबू. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ही प्रोसेस आधी करून ठेवू शकता. कोरडी चांगली लिंबू असतील ना तर आपला क्रश पण जास्त दिवस टिकणार. मग हे बघा, आता आपण काय करायचं आहे ना, ह्या लिंबांना कट करायचे, बारीक बारीक फोडी करून घ्यायच्यात आणि ह्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्यात आपल्याला, कारण ह्याच्यातल्या जर बिया राहिल्या तर आपला जो क्रश आहे तो कडू होईल. त्यामुळे यातल्या बिया सगळ्या काढायच्यात आणि बारीक बारीक फोडी करायची. चला तर एक एक लिंबू आपण कापून घेऊया. ज्या बिया आहेत एक ना एक बी काढायची, अगदी थोडा वेळ गेला तरी चालेल, पण एक बी सुद्धा आपलं काय होतं, पूर्ण क्रश आपला आहे तो कडवट होऊ शकतो, कडू होऊ शकतो. त्यामुळे एवढी मेहनत आपली वाया जाईल. त्यामुळे काय करायचं, एक ना एक बी काढून घ्यायची आपल्याला ह्याच्यातून. हे बघा, आतमध्ये बिया असतात आपण काढले तरी, तर व्यवस्थित चेक करायचे, बी नाही राहिली पाहिजे, अजिबात बी राहिली नाही पाहिजे, नाहीतर आपला जो क्रश आहे, सॉस आहे तो कडवट होऊ शकतो. त्यामुळे हे बघा, बी तर लपलेली असते ना, ती काढून टाकायची. अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत आणि बिया अशा बारीक बाजूला काढलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, लिंबाच्या मी इथं बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत आणि बिया इथं बाजूला काढलेल्या आहेत. तर एक पण बी आपल्याला त्याच्यामध्ये जाऊन द्यायची नाहीये. तर अशा फोडी आता मी बाजूला करते. किंवा आता काय करूया, आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटूनच घ्यायचं आहे. तर आपण हे काय करूया, हे मिक्सरमध्ये घालूया. बिया आहेत त्या बाजूला काढते मी आता. चला तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता काय करते मी, ह्या फोडी घालणार आहे आणि एक सुद्धा बी गेली नाही पाहिजे. बी चेकच करायचं आपल्याला सारखं.
की बी गेली नाही पाहिजे, नाहीतर काय होतं आपला क्रश कडू होईल. तर बघा, हे मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेलं आहे आणि मस्त असा क्रश झालेला आहे लिंबूचा. आता आपल्याला काय करायचं, हा वाटीभर झालेला आहे, थोडंसं कमी आहे पण वाटीभर पकडूया आपण. हे बघा, तर हा वाटीभर आहे क्रश, लिंबूचा क्रश करून घेतला आपण मिक्सरमध्ये. तर आपण याच्यामध्ये डबल घालायची आहे साखर किंवा डबल घालायचा आहे गूळ किंवा अर्धा अर्धा घालायचं आपल्याला, एक वाटी साखर एक वाटी गूळ, तर कसंही तुमच्या मनाने. तर आता मी 1.5 वाटी साखर घालणार आहे आणि अर्धी वाटी घालणार आहे गूळ. गूळ कशासाठी घालायचं तर गुळामुळे छान कलर येतो क्रशला, त्यामुळे गूळ घालायचा थोडासा. आणि नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालणार आहे, काय हरकत नाही. तर चला, हे थोडं थोडं करून हे मिक्सरमध्ये बारीक करायचं, लगेच बारीक होत नाही, त्यामुळे थोडं थोडंसं घालायचं ते लिंबू आणि बारीक करून घ्यायचं, नाही तर मिक्सर आपला खराब होऊ शकतो, तरी काळजी घ्या. आणि पाण्याचा तर वापर आपल्याला करायचाच नाही, त्यामुळे थोडं थोडं घाला मिश्रण आणि ते बारीक करून घ्या. थोडंसं जाडसर असलं तरी चालणार आहे, क्रश करतोय आपण, थोडंसं जाडसर असलं तरी चालणार आहे, पण फोडी अर्ध्या अर्ध्या अशा फोडी नको, क्रश पाहिजे आपल्याला. चला तर आता पुढची प्रोसेस. चला तर आता गॅसवरती कढई ठेवलेलीच आहे मी, अजून चालू केलेला नाही गॅस मी. आणि हा क्रश आपण याच्यामध्ये घालूया. याच्यामध्येच घालायचा आहे हा गूळ जो आपण घेतलाय गूळ, अर्धी वाटी गूळ घेतलाय मी आणि ही घेतली आहे 1.5 वाटी साखर. हे जे मसाले आपण घेतलेले आहेत, काळं मीठ, साधं मीठ, भाजलेली जिऱ्याची पावडर आणि तिखट, हे पण घालायचं आपण याच्यामध्ये. चला आता गॅस चालू करूया. गॅस चालू करायच्या आधी आपण काय करूया, थोडंसं मिक्स करून घेऊया हे. मी काळं मीठ म्हणजे सैंधव मीठ घेतलंय, ते खडे असतात ते मी बारीक करून घेतलेले मिक्सरला, त्यामुळे तुम्हाला ते काळं दिसत असेल, पण छान चटपटीत असं, त्यामुळे आपला जो क्रश आहे तो होतो. चला हे मिक्स करून घेऊया साखर वगैरे. चला मिक्स करून घेतलेले, आता आपण गॅस लावूया. गॅस काय करायचा, थोडासा मोठाच ठेवायचा सुरुवातीला, आपली साखर वगैरे वितळेपर्यंत काय करायचं, थोडासा मोठा ठेवायचं. आणि ह्या सगळ्याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. पाक चेक करायचा, एक तारी पाक करून घ्यायचा आहे, तिथपर्यंत आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे, एक तारी पाक होईपर्यंत. तर थोडं पहिल्यांदा आपण काय करायचं, गॅस मोठाच ठेवायचा थोडासा.
आणि साखर ही वितळली की नंतर आपण थोडासा गॅस बारीक करायचा. छान उकळी आलेली आहे त्याला आणि अजूनहीच आपला गॅस मोठाच आहे, हलवायचा आहे आता. असं साखर वितळली आता याच्यातली, गूळ पण वितळलाय. तर बघा किती वेळ झालं, फक्त 5 मिनिटं सुद्धा लागली नाहीत, पाक पण झाला आपला तयार. आणि आता ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे घट्ट होईल, कारण आपल्याला हे असं पातळ दिसतंय ना, तर ते थंड झाल्यानंतर घट्ट होईल. तर पाक आपला तयार आहे बघा. एक तरी पाक करायचा याचा, बघा असं चेक करायचा. हा बघा, तर बघा किती छान झालाय आपला लिंबाचा क्रश. तर बघा बनवून तयार आहे आपला limbu crush किंवा लेमन क्रश, चटपटीत असा आंबट गोड तिखट अशा चटपटीत अशा चवीचा limbu crush, लेमन क्रश किंवा लेमन सॉस काही बनवू शकतो आपण याला. तर बघा बनवून तयार आहे आपला limbu crush किंवा लेमन क्रश तर किंवा लेमन सॉस काही म्हणू शकतो आपण त्याला. किती छान झालं आहे बघा आणि खूप वेळ अजिबात गेलेला नाही, काही नाही, लगेच तयार होतो. आणि बघा किती छान झालं आहे आपला. हे बघा कन्सिस्टन्सी त्याची किती छान आहे बघा, मस्त असा बघा किती छान झालाय, मस्त अगदी तोंडाला पाणी सुटते असा. हे बघा खूप मस्त असं झालेलं आहे बघा, दिसत असेल तुम्हाला, मस्त झालेला आहे. आणि छानपैकी कोरड्या बरणीमध्ये त्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. बघा मी ते ह्या बरणीमध्ये भरून घेतले काचेच्या, आणि शक्यतो काचेचीच बरणी वापरायची आपण. तर हे लेमन क्रश किंवा limbu crush जर एखाद्याच्या तोंडाला चव नसेल, एखादा आजारी असेल, तोंडाला चव नसेल तर हे थोडंसं limbu crush खाल्लं, limbu crush जर खाल्लं तर तोंडाला चव येते नक्की. आणि तुम्ही हे ढोकळ्याबरोबर खाऊ शकता, अगदी पराठ्याबरोबर खाऊ शकता किंवा डब्यामध्ये तोंडी लावायला म्हणून नेऊ शकता, किंवा आपली न आवडती एखादी भाजी असते तर आपण थोडंसं limbu crush घेतलं की आपल्याला ते जेवण जातं. तर नक्की ट्राय करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पित्तशामक आहे, म्हणजे जे पित्त आहे, ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांच्यासाठी ही औषधी आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण लिंबाने पित्त जळतं असं म्हणतात. तर हा क्रश जर थोडा थोडा खाल्ला रोज तर नक्कीच पित्त, ज्यांना पित्त आहे त्यांनाही त्याच्यापासून आराम मिळणार आहे. तर नक्की ट्राय करायची आपली ही रेसिपी. आणि आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगायचं आहे कमेंट करून. जर नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी लाईक करा. कमेंटमध्ये सांगा मला तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते.